नमस्कार, Chanda's Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मक्याच्या पिठाची खरपूस अशी भाकरी आणि त्याच्यावर खायला कच्च्या वांग्याची टेस्टी भाजी बनवून दाखवते. तर झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर चला आता आपण तयारी करूया. त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते पाहूया. तर मी एक कांदा घेतले आणि एक वांग घेतले. मसाल्याच्या डब्यातले साहित्य लागणार आहे, तेल लागणार आहे. तर मी वांग घेतले तर वांग्याचा आपण देठ काढूया. धुवून घेतले वांग आणि कांद्याचे पण टरफल काढूया. तर दोन्हीचं पण काढले मी. आता पहिल्यांदा कांदा कांदा चिरून घेऊया. तर कांद्याचे दोन भाग करून मी कांदा बारीक चिरून घेते. जेवढं बारीक चिरता येईल तेवढं चिरायचं. तर बारीक चिरलाय कांदा. आता आपण वांगं चिरून घेऊया. तर दोन भाग केले, परत नंतर मध्ये काप केले असं. आता आपण दोन्हीचे पण करून घेऊया. नंतर आपण वांग्याचे पण बारीक बारीक फोडी करून घेऊया. तर दो वांग्याचे पण मी बारीक बारीक फोडी करून घेतलेत. आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. तर वांगं चिरून झाले, कांदा चिरून झाले आणि कोथिंबीर पण चिरून झाले. आता एका प्लेटमध्ये आपण ते काप केलेले वांगे, कांदा कांदा आणि कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊया. नंतर त्यात चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं काळं तिखट, चवीपुरतं मीठ टाकूया. आणि तेल गरम केले, त्यात जिरे टाकून ती फोडणी त्यात टाकूया आणि चमच्याने हलवून घेऊया. नंतर आपण हाताने मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे पूर्ण वांग्याच्या फोडीला तिखट मीठ लागलं जाते आणि टेस्ट छान लागते. तर तुम्ही तुम्ही ह्याच्यावर जर लिंबू पिळायचं तुम्ही लिंबू पण पिळू शकता. आता आपली भाजी तयार आहे. आता ह्याच्यावर खायला आपण भाकरी बनवूया. तर मस्त लागते ही भाजी आणि करायला सोपी आणि खायला टेस्टी. आता आपण भाकरी बनवूया. आता आपण काटवटीमध्ये मक्याचं पीठ घेतले, तर मी चाळून घेतले पीठ. थोडं थोडं पाणी आपण ह्याचं पीठ मळून घेऊया. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपण चांगलं मळून याचा गोळा बनवूया आणि हाताला थोडंसं पाणी लावून नंतर गोळा बनवून पीठ टाकून पण ते गोळा त्याच्यावर ठेवून आपण भाकरी थापूया. इकडे तवा पण आपला गरम व्हायला लागला आहे. तर भाकरी थापून झाली, परत थोडं हाताला पीठ लावून भाकरी थापून घेतले. तर तव्यामध्ये भाकरी सोडूया आणि नंतर वरनं आपण पाणी लावून घेऊया. थोडा असंच ठेवूया. मोठा गॅस केला आहे मी. नंतर थोड्या वेळानं पलटूया. नंतर असंच थोडा वेळ ठेवायचं, नंतर थोड्या वेळानं पलटायची. तर थोड्या वेळानं ही अशी चांगली मस्त अशी टम आपली भाकरी फुगते. तर मस्त अशी आपली भाकरी फुगले. नंतर फिरवायची भाकरी सगळीकडनं काटाला भाजून घ्यायची, नंतर पलटायची, नंतर पलटून काट भाजून घ्यायचे. तर काटा चांगले भाजून घ्यायचे. तर खरपूस अशी आपली भाकरी भाजून झाले. आता आपण प्लेटमध्ये घेऊया आणि ह्याच्यावर खायला आपण वांग्याची, कच्च्या वांग्याची भाजी पण बनवली. आता आपण ह्या प्लेटमध्ये भाकरी ठेवले. मस्त अशी खरपूस भाकरी भाजले. आता आपण याच्यावर आपण भाजी घालूया. तर कच्च्या वांग्याची टेस्टी अशी भाजी या भाकरीवर घालते. तर भाजी सगळी घातले. याच्यावर खायला आपण तोंडी लावायला शेंगदाणे पण ठेवू शकता, लोणचं घेऊ शकता. तर मस्त अशी आपली भाकरी झाली. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.